राज ठाकरे राज ठाकरे माझं नाव का घेतलं मला कळलं नाही तर मी या दशांनी कधी जात नाही मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो असं आता एक प्रकार दोष देण्याचा ही वेळ नाही याचा मार्ग कसा निघेल या करता उद्या सत्ताधारी त्यावेळी केली असेल आणि सांगू त्याला आपण जाऊया असं राज्यकर्त्यांनी सरकारने हा निर्णय घेतला आहे सरकारने विचार नक्कीच केलेला असेल नक्कीच त्यांच्याकडे पैसे खुले असते त्या सगळं ठरवलं असा तुम्ही निरा त्यामुळे तुमच्याकडे नवीन भाज्यांचा अक्षय तुम्हाला सांगितलं ना एकदा मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी वाटत आहे द्यायचं कशातनं द्यायचं ज्यातून सामंजस्य शिकायला मदत होईल असा काय वाढ त्याच्यातून आज खरं दुखरं पन्नास टक्क्यांचं बंधन आहे ते बदलायची आवश्यकता मला वाटते ते जर बदलायचं असेल तर कसं बदल येईल या सगळ्या गोष्टीचा निकाल या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत होईल अशी मला खात्री असं आहे की त्यांचं म्हणणं काय होतं हा तुम्ही मला विचारला आता मीडियाच्या चे लोकांना त्यांचं म्हणणं काही माहीत का। असेल ते कठीण आहे असं की त्यांनी त्यांनी माझ्यासमोर आरक्षणाच्या संबंधीचा प्रश्न माझा आणि आरक्षणाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची भूमिका ठेव माझी त्याच्यामध्ये माझ्या मते आज महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण व्यवस्थित ठेवण्याच्या संबंधीची काळजी ही सगळ्यांनी फायदा घेतली पाहिजे दोन समाजामध्ये कटुता होणार नाही या दृष्टीने फावण्यासाठीही पाहिजे आज वातावरण वेळी काळजी घेतली नाही ते काय राहील हे सांगता येणार नाही पर्याय काय हा विषय आहे आणि पर्याय त्याच्यामध्ये मी त्यांना असं या याखोली माझी आणि मुख्यमंत्र्यांची या संबंधी थोडी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आणि असतात तुमच्यामार्फत मी असं सुचू इच्छितो मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी त्या बैठकीमध्ये राज्याचे त्यांना योग्य असतात त्या लोकांना निमंत्रित करावं आणि विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि आमची भूमिका सरकारची राहील असं त्यांना सुचवलेलं आहे अपेक्षा अशी आहे की मुख्यमंत्री संबंधीची बैठक बोलवतील त्या बैठकीमध्ये महत्त्वाचे राजकीय पक्ष जे नेत्यांना असतात त्यांच्या प्रमुखांना बोलावं त्याशिवाय हा प्रश्न मानण्याच्याबद्दल प्रकर्षानं गेले काही म्हणजे ज्यांनी कष्ट घेतले ते श्री शिवसे यांनाही निमंत्रित करावं याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील त्याच्यात सगळं उज्ज्वळ असोत त्यांचे अन्य सहकारी असोत त्यांनाही निमंत्रित करावं आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये आपण चर्चा करून यातनं मार्ग टाळण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी एक त्याच्यामध्ये कदाचित अर्थ येण्याची शक्यता आहे की आज पन्नास टक्क्याच्यापेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही असा निर्णय यापुढे न्यायालयाने घेतलेला आहे त्या निर्णयाच्या मुद्द्याचा इश्यू जर आला तर महाराष्ट्रातल्या आम्ही सगळ्यांनी मिळून केंद्र सरकारमध्ये आदल्याची भूमिका त्या ठिकाणी मांडावी की तामिळनाडूमध्ये श्याहत्तर टक्क्याच्या आसपास आरक्षण यापूर्वी मांडलेलं होतं पण आणि तो निर्णय कोर्टात टिकला होता पण त्यानंतर जे जे निकाल कोर्टाच्या पुढे गेले ते निकाल तामिळनाडूसारखे नाही ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊ नये अशा प्रकारचे चालले याचा अर्थ असा आहे की हा निर्णय हे धोरण कुठे बदललं पाहिजे आणि हे धोरण बदलायचं आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं हा अधिकार हा केंद्र सरकारकडे पाळण्यात घेतलेला आहे आम्ही महाराष्ट्राचे घटक याबाबतीत कुठल्याही प्रकारचे राजकीय बदलत न घेता केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घेतली तरी ठेवली तर आमचं पूर्ण सहकार्य हा जो काही बदल करायचा आहे त्यासाठी त्यांना राहील सरकारच्या बाजूनं आम्ही समन्वयाची सहकार्याची आणि सफावची अनेक भूमिका घ्यायला तयार आहोत आणि या पद्धतीने आपण प्रयत्न करून यातला मार्ग काढू मला एक गोष्ट कचुता कमी होण्याच्या दृष्टीनं माझ्या वाचण्यात आली आणि ही योग्य असं वाजा वाटतं शिव धनांज यांनी मलासा आरक्षणाचा प्रश्न जसा वाढला तसाच त्यांनी धनगर आरक्षण लिंगायत समाजाला आरक्षण मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका वाजली याचा फायदा इतर समाजाला जी चिंता असते किंवा भीती असते ती भीती नक्की जायला अशी मदत होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडवणिकेच्यासाठी सगळ्यांनी शिकवावं अशा प्रकारचा आग्रह मी त्यांना केला त्यांनी एक प्रश्नसुद्धा मला विचारला नाही त्यांना मी जे काही बोललो ते असले त्यांना हे मला माहीत नाही पण मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हातात निवेदन दिलं त्याचा मी स्वीकार केला आणि ही बैठक संपली दोन दिवसांमध्ये आपण पाहिलं की परिस्थिती ही चिघळत झालेली आहे. तुमचा ताप सुद्धा वाढवण्याचा जा प्रयत्न झाला. उद्धव ठाकरे यांच्या ताप्यावरती अ खूप ह्या नारफ आलेले होते. ही सगळी परिस्थिती चिघळ आहे कीudge ठाकरे यांच्यावरने होतं की कारण होतं. इतसे दुसरे काय असं असं दिसतंय. की सर राजकीय पक्षातील मध्ये जे असं इच्छा असा असं पण आरेक्षणाचा प्रश्न आज धनांजय आणि त्यांच्या सरकारी माणसाची वस्तु सर, ही बैठक बैठक बोलवण्यासंदर्भात तुमची मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आहे का कधीपर्यंत साधारणतः मुख्यमंत्र्यांना मी सुचवलंय की ही बैठक बोला तुम्ही बोला त्यावेळे हजर त्या बैठकीत जो निर्णय होईल सरकार जो निर्णय घेईल त्याला तुमचा पाठिंबा असेल या बैठकीत आपण एक वर्षाची नी निर्णय घेऊ एक वर्षाचा आक्रिया ठेवू एक वाक्यता ठेवण्यासाठी आमचं सहकार्य मुख्यमंत्र्यांना असेल या सगळ्या मुद्द्यावरती जरांगी पाटील सुद्धा सातत्याची मागणी करतात की ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं आता जे रमेश केरे पाटील तुम्हाला भेटायला तुमचं समर्थन किमान सांगितलं एकदा मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी वाचता येशात न द्यायचं ज्यातून सामंजस्य शिकायला मदत होईल असा काय मार्ग आहे त्याच्यातून आज खरं दुखरं पन्नास टक्क्याचा बंधन आहे ते बदलाची आवश्यकता मला वाटते ते जर बदलायचं असेल तर कसं बदलता येईल या सगळ्या गोष्टीचा निकाल या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत होईल अशी मला खात्री विधानसभा दो निवडणुका दोन महिन्यावरती दोन अडीच महिन्यावरती येऊन ठेपल्या असताना अशा पद्धतीनं राज्यातलं वातावरण मग एकमेकांच्या गाड्यांवरती हल्ले असू द्यात किंवा शाब्दिक हल्ले ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी थेट तुम्हालाही तुमच्यावरती आरोप होत आहेत की पवारांनी अशा गोष्टींना हातभार लावू नयेत राज ठाकरे कसं मी कुठे राज ठाकरे राज ठाकरेने दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळले नाही तर मी या रस्त्याने कधी जात नाही मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही फारस मी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रही केले नाही आणि करणार नाही मणिपूरच्या विरोधी आणि प्रश्न वेगळा होता राज ठाकरे म्हटले की तुम्ही हातभार लावायचा प्रश्न हे हाताचं लक्ष आहे का सौंदर्याचं मराठवाड्यामध्ये फिरत असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलन झाली आणि त्यांनी थेट हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे त्यांना महाराष्ट्र चांगली गोष्ट आहे त्याची कारण नसताना माझं नाव घेतलं एवढेच सांगतो मी सुद्धा महाराष्ट्र मा, फिरतोय मलाही लोकांनी आजवलं मलाही निवेदन दिलं असं हे फारच करत निवेदन द्या मला आजोबा हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या होती ना फक्त विरोधी पक्षनेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतात तुम्ही असाल उद्धव ठाकरे असेल मी काही उद्देश हेतूचा हे सरकार उदय घेणार नाही घ्यायला माझ्याकडे काही नाही पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे आरक्षणाचा प्रश्न एक वर्षापासून वाढत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले अमित शहा आले सत्ताधारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीमध्ये जातात

सोडवायला हजरायला हा प्रश्न काही पर्याय आपल्याला समोर दिसतोय काय सांगितलंय निवडणुकीत मतांची विभागणी करावी आणि ध्रुवीकरण करावं असा कुणाचा तरी डाव दिसतो काय येत्या निवडणुकीमध्ये मतांची विभागणी मतांचं ध्रुवीकरण करावं मग मराठा ओबीसी मराठ्यांमध्ये आणखी काय कुणबी मराठा असं काही दिसतंय का नाही माझ्याकडे काही आजार नाही

आत्ताच्या बैठकीनंतर के केरे पाटील जेव्हा बाहेर आले तेव्हा ते असं म्हणाले की ओबीसीतून मराठांना आरक्षण देता येणार नाही ना असं तुम्ही सांगितलं या तथ्य का त्यांनी बाहेर माध्यमांना तशी प्रतिक्रिया दिली हा विषयच विकास मी जे बोललो ते सांगितले ओबीसीच देता येईल देता येणार नाही याची चर्चा माझ्याशी झालेली ज्या अर्थी मी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये दोघांनाही बोलवा म्हणतो उज्वांचं नाव मी घेत तुमच्यासोबत प्रश्न परमबीर सिंग अत्यंत अत्यंत भेदभावधार करण्याचं त्यांनी हे केलं त्यांचं वागणं त्यांचं कार्य हे योग्य नसून सरकारने त्यांच्यावर ऍक्शन घेतली होती

ने एक किया किया है, है जिसमें इस बार सेवी को मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मतभेद अजिबात म्हणजे नाही अजिबात म्हणजे अजिबात आम्ही कशाच्या पदाच्या असेल आता त्याचा जे मी कोणत्याही असेल तर मी नाही तुमच महाविकास आघाडीचं जागा वाटप ज्याचे जास्त आमदार त्याचं मुख्यमंत्री होईल असं काँग्रेस ठीक आहे शिक्षिकेच विषयाने सांगितले जवळ घेत हे दुर्दैकी करण्यासाठी नाही दिल्लीमध्ये वर्क बोर्डाचा जो कायदा आहे तो आणला जात आहे तर आपल्या पक्षाची नेमकी भूमिका काय असणार आहे दुसरीकडे अजित पवार असं म्हणाले की याला जर विरोध करण्याची वेळ आली तर मी तेव्हा भूमिका घेईन हे आम्ही आत्ता त्यांची हा कायदा जो आहे त्याचा दहा फासा माझ्या हातात आलेला आहे आम्ही तो वाचणार आहोत आमची इच्छा अशी होती की तिथं म्हणजे सुफिया सुळेंनी पार्लमेंटमध्ये असं सुचवलं की याबद्दल निर्णय घ्यायला आत्ता लोकसभेत चर्चा न करता लोकसभेची सर्व सर्वपक्षीय कमिटी नेमावी त्याप्रमाणे कमिटी नेमली ये कवीची तो चांशा करण्यासाठी दोन नाव दिली होती एक नाव सरकारी दिसले आहे आता की कवीची एका सहा मंजेच्या विचार करून या वदस्ती निर्णय घेतली आणि तो सार्वजनिक झाली सध्या असं राज्यकर्त्यांनी सरकारने हा निर्णय घेतलाय सरकारने विचार नक्कीच केलेला असेल नक्कीच त्यांच्याकडे पुरेसे पैसे असते त्यांच्या कसं असं सर म्हणजे कदाचित सर्वच इतकी शिल्लक अर्थ सरकारच्या सर्व आणखी चार निर्णय सुद्धा घेतील अजित पवारांची गुलाबी सगळं जॅकेट वगैरे गुलाबी यात्रा सुरू अशी चर्चा महिलांची मतं मिळवण्यासाठी सगळी लाडकी बहीण वगैरे तुम्हाला वाटतं खरंच फरक पडेल असं तुम्ही निरा सांगितलं त्यामुळे काही तुमच्याकडे नाही महिलांचा अध्यक्ष निघत आहे काय कशाच्या संशोधन एक मोहम्मद युनिस आहेत बांगलादेशचे नवीन पंतप्रधान झाले तुमचे त्यांच्याशी वैयक्तिक संबंध आहेत बारामतीलाही होऊन गेले होते कसे आहे एज्युकेशन <laughs> एजन्सी कधी जाईल असे तुम्ही त्यांना शुभेच्छा दिलात का मी बांगलादेशच्या परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहता भारत भारताचं परराष्ट्र धोरण आणि तिथले हिंदूノール होणारे हाल हे असं नाही की ते स्वतः कृष्ण राजा माझा नाही तर त्यांनी भक्ती शिकवली आहे ते कधी समाजामध्ये उदय भाषिकांच्यामध्ये अंतर वाढावं अशा प्रकारचं काम करणार नाही आणि त्यामुळे एक भूमिका घेणारं नेतृत्व ही बांगलादेशात गरज होती असं वाटतं की परिस्थिती सुधारणत ठेवली आणि केंद्र सरकार भारत सरकार त्यांना सहकार्य केले सर, सर तिथं जी परिस्थिती झाली त्यामागे आरक्षणच आहे वेगळ्या प्रकारचं आरक्षण आहे पण आरक्षणच नाही आता महाराष्ट्रातही आरक्षणाचा मुद्दा पेटायचं सर, सर, सर लोकसभा निवडणुकीत मोदींनी जी तुमच्यावरती टीका केली होती त्याचा काही फटका अजित पवार गटाला बसलेला आहे त्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांनी मोदींना विनंती केली होती की तुम्ही शरद पवारांवरती टीका करू नका की त्यांच्यावर बोलू नका はい、まだまだ生きてね、生徒がん <laughs> て買い物でね、またまじ一切生きて、やたび三十日にいるとかね、また俺ら、あっさんんああさわけ <laughs> て、私のせいに、そんな時間にあるし、俺らにいるのに、やべえせいに味したわけある。まだ先生、先生、そのもんですから。で、あの、死ぬされとはなじむ。 <laughs> तुम्ही क्रीडा क्षेत्राशी चांगलेच परिचित आहात विनेश खोबटला बाहेर पडावं लागलं बाद झाली गुजरातला स्पोर्ट्स सिटी दिलेली आहे तिथं जेवढा खर्च केला जातो त्यापेक्षा दहा टक्केच रक्कम हरियाणाच्या खेळाडूंवर खर्च केली जाते आणि त्यांनी नि सर्वात जास्त पद काम आहे आणि त्याचबरोबर महिंद्राचा एक प्रोजेक्ट परत गुजरातला जातोय नाशिक देवेंद्र फडणवीस आणि महेंद्र

तर आम्ही बालेवाडी आज बालेवाडी इतकं हे इन्फ्रास्ट्रक्चर देशात कुठल्याही राज्यात कोणाकडे नाही ठीक आहे असं की मोदी साहेबांना गुजरात हा या दृष्टीनं नवीन खेळाडू तयार करायला अतिशय महत्वाचं राज्य वाचत असेल तर प्रधानमंत्र्यांचा असे सांग आपण मागू आणि हे गुजरातल्या अनेक प्रश्नावर गुजरातच्या संबंधीची आस्था असं एक असा लाभ होता साहेब देशाचं आयात धोरण जे त्यामध्ये प्रामुख्यानं आता तेल उद्योग देशातला जो आहे तो खूप म्हणजे वनस्पती तेल किंवा तेल उद्योग खूप याच्यामध्ये आलेला आहे अडचणीत आलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आयात शुल्क कमी करण्याचा निर्णय होता सोयाबीन आमच्या बाबतीत देखील ते घडतं जे दहा वर्षापूर्वी दहा हजारात सोयाबीन होतं ते आता अडीच चार साडेचार हजार होते आणि आता शेतकऱ्यांचे नुकसान होतंय शेती आधारित आणि शेतकरी हे दोघांचंही नुकसान घेणारे निर्णय सरकार साजी सर गोष्ट सध्याच्या सरकारची शेती वाढवण्याच्या जी भूमिका आहे ती भूमिका शेतकऱ्यांच्या हिताच्या सक्त विरोधी आहे लायसन्स करणे उत्पादन खर्चाचा विचार करत नाही आणि त्यांना अधिक प्रोत्साहित करण्याच्या भासण्यास आहे दुसरं या सरकारच्याकडून काही होत नाही आणि त्याचा परिणाम शेती अर्थव्यवस्थेवर आज व्हायचं आहे आणि शेती अर्थव्यवस्था संकटात आली की देशाची अर्थव्यवस्था सुद्धा संकटात येऊ शकते चोपन्न टक्के लोकांची करल ही जुळी झाली तर त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गोष्टी होईल चला महाराष्ट्राला मिळतील का कोण पदाच्या चेहऱ्या बद्दल निवडणुकी अगोदर आपण चेहरा ठरवणार का मग उत्तर एकदा की उद्धव ठेवावं चेहरा शिवसेनेचा आग्रह आहे असे प्रत्येक पक्षाला અધિકાર <laughs> રાજકાર <laughs> <laughs>